नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लग्नाची बेडी या आजच्या भागामध्ये सिंधू ही शुद्धीवर येते तर राघवला खूप आनंद होतो. राघव सिंधूला मिठीत घेतो आणि खूप रडत असतो. सावी आणि विनायकला सुद्धा खूप आनंद होतो. तर मधू हे सर्व त्या बसमधून बघत असते आणि तिला राघवबरोबरचे आत्तापर्यंत सर्व घालवलेले क्षण आठवतात आणि लग्न हे अर्धवट सोडून राघव सिंधूसाठीच गेला होता. हे सर्व क्षण आठवून तिला खूप वाईट वाटत असते आणि समोर तर राघवने चक्क सिंधूचा जीव वाचवलेला असतो. तेव्हा तिला राघवला प्रश्न विचारलेला आठ आठवतो की आपण तिघेजणं एका बोटीतून हे ट्रॅव्हल करत असताना जर एक दोघीजणी संकटात असतील तर तू नेमकं कुणाचा जीव वाचवशील? तेव्हा राघव हा मधूला म्हणल्याचे क्षण तिला आठवतात आणि पिकनिकमध्ये जे काही राघव आणि सिंधूने एकमेकांबरोबर खेळलेला तो कपल्स गेमसुद्धा. आणि जेव्हा राघव हा मधूला म्हणलेला असतो की मी फक्त सावीची आई म्हणून सिंधूला मानतो, तिला महत्त्व देतो, मी तुला जे काही प्रॉमिस केलेले आहे ते कधी विसरणार नाही, हे सर्व क्षण तिला आठवतात. तेव्हा सिंधू राघवच्या मिठीत येऊन खूप रडत असते. तर राघव हा सिंधूला म्हणतो की सिंधू तू बरी आहेस ना? तेव्हा ते सर्वजण एकमेकांच्या मिठीत येतात. सावी आणि विनायकसुद्धा सिंधूला प्रेमाने मिठी मारतात. तर राघवचे लक्ष जाते की मधू कुठे आहे? तर राघव विनायकला विचारतो की मम्मा कुठे आहे? तेव्हा तो जोराने मधू मधू असे ओरडत असतो. तर मधू ही बसमध्येच असते. तेव्हा मराठे सर म्हणतात की आपण सर्वजण बसमधून उतरलो परंतु त्या तर कुठेच दिसत नाही. तर सर्वजण बसकडे बघतात. तर खिडकीमधून मधू ही सर्वांना दिसते. तेव्हा सर्वजण मधूला आवाज देऊ लागतात. तर जी काही गाडी राघवने त्या द-, दावेने बांधलेली असते तर ती दावसुद्धा हे तुटायला लागलेली असते. राघव धावतच येतो आणि गाडीही थोडी पुढे जात असते कारण ती गाठण सुटलेली असते. तर राघवला दरवाजापर्यंत काही जाता येत नाही. तर तो खिडकीतून मधूला म्हणत असतो की मधू मी दरवाजापर्यंत येऊ पोहोचत नाही, त्यामुळे तू एक काम कर, या खिडकीतून बाहेर ये. तर मधू म्हणते की नाही राघव, मी नाही येऊ शकत. तेव्हा विनायकसुद्धा ओरडतो की मम्मा प्लीज तू बाहेर ये. तर सिंधू म्हणते की विनायक आणि सावी तुम्ही येथेच थांबा, राघव मी येते. राघव म्हणत असतो की सिंधू तू पोरांकडे लक्ष दे, इकडे येऊ नकोस. आणि मधूला बाहेर येण्यासाठी आग्रह करत असतो. मधू काही ऐकायला तयार नसते. मधू म्हणत असते की राघव मला जगायचे नाही, आज तू सर्व जगासमोर दाखवून दिले की तुझं सिंधूवर किती प्रेम आहे, त्यामुळे मी जगून तरी काय करणार, मी नाही जगणार. आणि माझ्या डोळ्यांनी पाहिलं की आज तू तू सिंधूची निवड केली, मला माझ्या प्रश्नाचे उत्तर मिळाले. राघव म्हणतो की मधू वेड्यापणा करू नको, तुला जे काही रागवायचे ते बाहेर आल्यानंतर तू माझ्यावर राग काढ, पण अगोदर तू बाहेर ये. राघव म्हणतो की मधू मी तुझ्या पाया पडतो, बाहेर ये, आपल्याकडे वेळ नाही. तर ते शिक्षक आणि शिक्षिकासुद्धा म्हणतात की अहो विनूसाठी तरी बाहेर या. विनू म्हणतो की डॉक्टर काकू मला सोडा, मला मॉमकडे जायचे. परंतु सिंधू म्हणते की नाही बाळा, आणि सर्वजण मधूला बाहेर येण्यासाठी विनवण्या करू लागतात. मधू म्हणते की नाही, आता वेळ निघून गेली. शेवटी ती जी काही गाठण असते ती सुटायला लागते. तर राघव जोराने पुन्हा त्या झाडाला तो ओढण्याचा प्रयत्न करतो आणि ते दावं हे ओढण्याचा. तर शिक्षकसुद्धा येतात आणि आणखी दोघे जण राघवला मदत करत असतात, परंतु ते जे काही दोर असतो तो मधूनच तुटला जातो आणि बस ही दरीमध्ये कोसळली जाते. राघवसुद्धा मधुमागे हा त्या दरीमध्ये पळ पळायला लागतो. तर सिंधू राघवला अडवते आणि राघव खूप रडत असतो. तेव्हा त्याला रायाला जे वचन दिलेले असते ते आठवते आणि राघवला खूप टेन्शन आले असते, ते काहीच उत्तर देत नसतो. आणि त्याच वेळेस तेथे काकू आणि राजश्री ह्या येऊन पोहोचतात. तर विचारतात की तुम्ही चौघजण येथे आहात, परंतु मधू कुठे आहे? तेव्हा मात्र सिंधू खूप रडत असते. राजश्री म्हणते की अगं सिंधू, मधू कुठे आहे? काकू म्हणते की अगं सांगणार आहे का कोणी मधू कुठे आहे? तेव्हा राघव उठतो आणि मधू मधू असे करत असतो. तेव्हा सिंधू म्हणते की राघव प्लीज शांत व्हा. तेव्हा विनू म्हणतो की आजी बस दरीमध्ये कोसळली. तर ते ऐकून त्यांना तर धक्काच बसतो. काकू म्हणते की राणी बसमध्ये होती का? तर राघव म्हणतो की नाही, मधूला काही होणार नाही, मी तिला शोधून घेऊन येतो. तर सिंधू म्हणते की राघव बस दरीमध्ये कोसळली, प्लीज स्वतःला आवरा. तर काकू ही रडायला लागते. राघव मला नीट सांग की व्यवस्थित काय झाले, तू राणीला वाचू शकला नाही का? आणि झालेली सर्व घटना राघव हा काकूला सांगतो. तर काकूला ते ऐकून धक्काच बसतो. ती खूप रडत असते. तेव्हा ते श मराठे सर आणि त्या मॅडमसुद्धा सांगत असतात की विनूची आई आणि डॉक्टर काकू म्हणजे सिंधू ह्यासुद्धा बेशुद्ध पडल्या होत्या आणि त्यांनासुद्धा आम्ही वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्या गाडीतून बाहेर आलेच नाही आणि गाडीबरोबर दरीमध्ये कोसळल्या. राघव डोक्याला हात लावून खाली बसतो. तर काकू ही रडत म्हणते की सर्वजण वाचले परंतु राणीच वाचली नाही. राघव तुझे लक्ष कुठे होते? तुझे लक्ष कुठे होतेस? तू सिंधूला वाचवले परंतु राणीला का वाचू शकला नाही? आणि काकू सर्व दोष हा सिंधूला देत असते की तू जर जवळ असली तर राघवचं डोकं त्याला कामच देत नाही. का तू आमच्या आयुष्यामध्ये परत आली? का राघवला उद्ध्वस्त करते? आणि तू आल्यामुळे त्याचा संसार उद्ध्वस्त झाला. गेली होती आम्हाला सोडून, परत का आलीस? मग जा येथून कायमची. काकू म्हणते की राघव तू का राणीला वाचू शकला नाही आणि तू हिच्यामुळे तू कधीही राणीचा बायको म्हणून स्वीकार तर केलाच नाही, परंतु आज तू हिच्यामुळेच राणीला वाचू सुद्धा शकला नाही. राघवला सुद्धा तेच क्षण परत परत आठवत असतात. तर विनू म्हणतो की बाबा मम्माला परत घेऊन या ना. तर राघव विनूला जवळ घेतो आणि बाळा काळजी करू नकोस, मी तुझ्या मम्माला परत घेऊन येईल. तेव्हा राघव काही पोलिसांना घेऊन जंगलामध्ये मधूला शोधत असतो आणि सिंधूसुद्धा त्यांच्यासोबत असते. तर सिंधू म्हणते की राघव तुम्ही इकडे बघा, मी इकडे शोधते. आपण विनायकला जे प्रॉमिस केलेलं आहे की मधुताईंना आपण परत घेऊन येऊ. तर राघव म्हणतो की स्वतःची काळजी घे आणि मधू जर दिसली तर मला लगेच इन्फॉर्म कर. तेव्हा सिंधूला समोर एका ठिकाणी मधू ही पडलेली दिसते. मधूला जब्बर मार लागलेला असतो, ती पूर्ण रक्ताने भरलेली असते. तेव्हा सिंधू ही तिची नाडी चेक करून बघते तर तिचा श्वास सुरू असतो. तेव्हा सिंधूला तर आनंद होतो आणि रगे लगेच ती राघवला जोरात आवाज देऊन तेथे बोलावते आणि आपल्याला लगेच मधुताईंना हॉस्पिटलमध्ये न्यावे लागेल असे सांगते. तेव्हा तेथे जवळपासच एका हॉस्पिटलमध्ये राघव सिंधू हे मधूला घेऊन येतात आणि राजश्री काकूसुद्धा असतात. तर वेळी तेथे एकही डॉक्टर असे आलेले नसतात. डॉक्टर येण्यासाठी खूप वेळ असतो. सिंधू विचारते की येथे को दुसरे हॉस्पिटल आहे का? तेव्हा तो माणूस म्हणतो की येथे बारा किलोमीटर दुसरे हॉस्पिटल आहे. तेव्हा सिंधू विचारते की येथे ओ टी आहे का, कारण मी एक स्वतः डॉक्टर आहे, मी सर्व काही व्यवस्थित करू शकते. तेव्हा तो सिंधू आपल्या मोबाईलमधील तिचं I card दाखवते. तर तो म्हणतो की ठीक आहे, मी नर्सला पाठवून देतो आणि ऑपरेशनची तयारी करतो. तेव्हा नर्स येतात आणि मधूला लगेच ऑपरेशन थिएटरमध्ये घेऊन जातात. तर लगेच राजश्री विचारते की सिंधू आपली राणी ठीक तर होईल ना? सिंधू म्हणते की काळजी करू नका, मी लगेच ऑपरेशन करते. तर मधू लगेच आतमध्ये नेले जाते. तर काकूही सिंधूला अडवते आणि तो राणीचं ऑपरेशन करू शकत नाही असे म्हणते. तर राघव म्हणतो की काकू प्लीज सिंधूला राणीचं ऑपरेशन करून देत. काकू म्हणते की हिच्यामुळेच राणीची ती अवस्था झाली म्हणून मी तिला ऑपरेशन करून देऊ शकणार नाही. तर सिंधू म्हणते की तुमचा सिंधूवर विश्वास नाही, परंतु डॉक्टर सिंधूवर तर विश्वास ठेवा आणि मला हे ऑपरेशन करून द्यात. आत्ताच फक्त माझ्यासाठी माझे पेशंट महत्त्वाचे आहे, म्हणून मधुताईंना जर काही झाले तर त्याची जबाबदारी तुम्ही घेतान का? काकू म्हणते की तू घेणार का जबाबदारी? तर सिंधू म्हणते की हो, आणि मला माझे काम करून द्यात. तेव्हा सिंधू ही मधूचं ऑपरेशन करत असते आणि शेवटी ऑपरेशन सक्सेसफुल होते आणि त्याचवेळेस राघवला मधुबरोबर घालवल्याचे सर्व क्षण आठवतात. तर हा भाग येथे संपतो आणि पुढील भागामध्ये मधू ही शुद्धीवर येते तर सिंधू तेथे असते. तर मधू लगेच आपलं जे काही हाताला सलाईन वगैरे लावलेले असते ते तोडून टाकते आणि तेथील जी काही सुरी असते ती घेते आणि सिंधूला म्हणत असते की जर मी तुला एक प्रॉमिस करते, ते प्रॉमिस जर तू पूर्ण केले नाही तर मी माझा जीव देईल. तेव्हा सिंधू म्हणते की मी तुम्ही जे सांगाल ते करायला तयार आहे. तेव्हा मधू म्हणते की मग तू दुसरे लग्न कर. तेव्हा सिंधू म्हणते की हो, मी दुसरे लग्न करायला तयार आहे. तर राघव हे सर्व ऐकत असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.